नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. हा अवकाळी पाऊस जो आहे तुम्ही बघू शकता, वादळी वाऱ्यासह हा अवकाळी पाऊस होता आणि यामध्ये वाऱ्यांचा वेग जास्त होता, त्यामुळे तुम्हाला झाडं हलताना पाहायला मिळत आहे. चक्रीवादळासारखे जे आहे वारं वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि वाऱ्याबरोबर पाऊस भरपूर होता, त्यामुळे नदी नाल्यांना पूर जाताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हा पाऊस जवळपास 15 ते 20 मिनिट झालेला आहे आणि त्यानंतर मात्र रिमझिम पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर जे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पूर आलेला आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचा वातावरण आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून असेच हवामानाविषयी जे नवनवीन अपडेट्स आहेत ते आपण सर्वात अगोदर आणण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते छत्रपती संभाजीनगरमधला आहे. तुमच्याकडे वातावरण कशा प्रकारचं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.